नमस्कार मंडळी, सोनूज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचा हलवा. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे एक दुधी भोपळा, काजू बदाम, मनुके, वेलची पावडर आणि साखर आणि दूध. त्यासाठी आपल्याला भोपळा खिसून घ्यायचा आहे आणि खिसून झाल्यानंतर तो एक वेळ आपल्याला पाण्यातून स्वच्छ धुवायचा आहे. आता भोपळा खिसून घेऊया. हा मधला पांढरा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे, साईडचाच भाग आपल्याला खिसायचा आहे. आपण कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला तूप घालून घेऊया. आपल्याला 4 ते 5 चमचे तूप टाकायचं आहे. आपलं तूप गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण थोडेसे काजू, बदाम, वेलची पावडर आणि मनुके हे परतून घेणार आहोत. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आपले काजू बदाम छान परतून झालेले आहे. आपण आता त्यामध्ये भोपळा टाकणार. आपल्याला 5 ते 10 मिनटं तुपामध्ये याला फक्त भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. 10 मिनटं झालेली आहे आपली परतून. आता आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. दूध आपण कोमट करून घेतलेलं आहे. एक वाटी दूध टाकलेलं आहे. आता आपण याला परत 10 मिनटं शिजवून घेणार आहोत. आपल्या हलव्याला छान रंग आलेला आहे. आता आपण त्यात साखर टाकू. एक वाटी साखर टाकायची आहे.
साखर टाकल्यानंतर 5 ते 10 मिनिटं आपल्याला परतायचं आहे. आपला हलवा छान तयार झालेला आहे. आता सर्व करून घेऊया. आपला दुधी भोपळ्यापासूनचा हलवा तयार झालेला आहे. एक वेळ अवश्य करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.